जीवनामध्ये आयुष्यातील एक वर्ष कमी होत असताना आपण मागील वर्षात काय केले, आपल्याकडून काय चुकले व जीवनामध्ये पुढे काय केले पाहिजे याचे विचार मंथन करून आपल्या वाढदिवसानिमित्ताने अनेकांचे शुभेच्छा संदेश येत असले तरी आपण या शुभेच्छा संदेशातून काय बोध घ्यावा, आपल्यावर जबाबदारी मोठी वाढते, या जबाबदारीचे भान ठेवून प्रत्येकाने या जन्मावर जगण्यावर शतदा प्रेम करावे. त्याप्रमाणे कुणी करा निंदा कुणी करा करवंदा असं काम करत राहणं हाच माझा धंदा. शेतकरी कुटुंबात जन्माला आलो. तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांची कामधेन वाचलेल्या अमृतसागर सहकारी दुग्ध व्यवसाय संघामध्ये नोकरीला लागलो. पण मनामध्ये चित्त एवढंच होतं, आपण ज्या ठिकाणी संधी मिळेल त्या ठिकाणी संधीचे सोने करणे व इनामी ही आपल्या रक्तातच असल्यामुळे आपल्या कार्यपद्धतीवर सर्व शेतकरी सभासद संचालक मंडळाने विश्वास ठेवून मला जनरल मॅनेजर या पदाची संधी मिळाली. हे सर्व करत असताना संघाचे सर्व कर्मचारी वर्गाचे मिळालेले योगदान हेच माझ्या आयुष्यातील महत्त्वाचे स्थान आहे. खुर्ची किती महत्त्वाची आहे यापेक्षा खुर्चीवर बसल्यानंतर येणारे संकट व त्या संकटातून कशी मात करता येईल. नगर जिल्ह्यामध्ये अमृतसागर सहकारी दुग्ध व्यवसाय संघाचे एक नाव वेगळे चौकटीवर असून ते नाव पुढे नेण्यामध्ये आमच्या सर्व संचालक मंडळ कर्मचारी वर्गाचे मला योगदान लाभले. या योगदानातून ही संस्था आज राज्यातील शिखर संस्थामध्ये काम करत असताना आजही या संस्थेचे उत्पादने जगाच्या बाजारपेठेमध्ये मोठी मागणी आहे. त्यामुळे अकोले तालुक्यातील मुळा परिसरातील पाडाणे या गावात आपला जन्म झाला. आमचे कुटुंब सर्वात मोठे कुटुंब, आजही एकत्र कुटुंब पद्धती असल्यामुळे सहकार क्षेत्रात काम करण्याची संधी मिळाली. काम करत असताना असंख्य जनसमुदायाबरोबर असलेल्या जनसंपर्क कामास आला. या कामातून काम करण्याची खरी संधी आम्हाला प्राप्त झाली. वाढदिवसानिमित्ताने शुभेच्छांचे संदेश प्राप्त झाले. त्यामुळे काम करण्याची उमेद वाढते तेवढी जबाबदारी पण वाढते. या जबाबदारीतून पुढे जात असताना सर्वांना बरोबर घेऊन जाणे, कोणताही गर्व न बनत न ठेवता जमिनीवर राहणे हेच आपले प्रेम कर्तव्य असल्याचे मत अमृतसागर सहकारी सहकारी दूध व्यावसायिक संघाचे कार्यकारी संचालक दादाभाऊ सावंत यांनी दैनिक गावकऱ्यांशी बोलताना सांगितले. यावेळी दैनिक समर्थ गावकरी महाराष्ट्र राज्य मरा पत्रकार संघाच्या वतीने त्यांचा तुकाराम पगडी शिवरायांची मूर्ती देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस तथा दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे, महिला ग्रामीण बिगरशेती पतसंस्थेच्या संचालिका परिघा आरोटे यांनी उपस्थित होते. Gavkari news bureau chief report doctor Vishwasrao Arote, Kalsubai शिखरावरून.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.